यांच्यासोबत लय वाईट झाला आणि ते खूप आम्हाला खूप दुःख आहे. जे आमच्या देवासारखे आम्हाला होते, जे आम्हाला जे देवासारखा सपोर्ट करत होते, ते आमच्याकडनं हिसकून घेतले आणि ते आरोपी आहे, त्यांना लवकरच्या लवकर अरेस्ट केला पाहिजे. आणि ते त्यांची लय गुंडगिरी दादागिरी चालते. आत्तापर्यंत आमचे भुसावळचं वातावरण लय खराब होतं त्यांच्या कारण. तर मला जळगाव पोलिसना, आमच्या महाराष्ट्राची पोलिसना विनंती आहे की आरोपींना लवकर अरेस्ट करायला पाहिजे. आणि आता आम्ही जे पण बोलले, आमच्या सर्वांना जीवाला धोका आहे, ते आता अरेस्ट नाही झाले. आणि माझं हे विनंती आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे. आणि सर्वात मेन गोष्ट ते आहे की त्यांचे ते घर आहे, त्यांच्यावर बुलडोजर चालायला पाहिजे.
और सरेआम जो घूम रहे हैं उनको सजा दे, कानून उनको सजा दे और उनको फांसी की सजा दे. ये उदंडबाजी और ये दंडबाजी और ये गुंडागिरी नहीं चलेगी,
सबको धोखा है, सब उनकी वजह से सबको धोखा है क्या?
नहीं चलेंगी बिल्कुल, क्योंकि हम जो नीचे हैं, हम अति गरीब लोग हैं, हम धनवान लोग नहीं है सर. जो हमको जो कोई भी आएगा और बोल के जाएगा तो हम क्या करेंगे उसका? उदंडबाजी करने वाले को क्या करेंगे? कुछ नहीं कर सकते. जब इतने बड़े व्यक्ति को कुछ नहीं करे तो हम लोग क्या कर सकते हैं? हम आपके पास गुहार लगाने आए हैं कि दंड दो गुनहगार को.
जी काय घटना घडली ती दुःखद आहे आणि प्रशासन जे आहे ते आपल्या दुःखामध्ये अ, सामील आहे आणि अ, माझ्याबरोबर अ, पोलीस अधिकारीसुद्धा आहेत. पोलीस अ, त्यांच्या वतीने व्यवस्थित तपास करत आहे आणि आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. न्यायव्यवस्था काही निर्णय देईल तो आपल्याला मान्य करावा लागेल आणि या प्रकरणामध्ये जे काही संशयित आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक, जो कायदेशीर प्रक्रियेने जी काही शिक्षा देईल ती आपल्याला अ, मान्य करावी लागेल. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासन की इथून पुढे अशा कोणत्याही घटना भुसावळमध्ये घडता कामा नये आणि सर्व महिला वर्गाला सुरक्षित वाटेल असं वातावरण जे आहे ते आपल्याला इथं निर्माण करावं लागेल. याच्यामध्ये प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासन आणि आपण सर्व असं सर्वांना एकत्रितपणे काम करणं फार गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घडल्या तर इथं सामाजिक सलोखा हा धोक्यात येऊ शकतो. तर आपण माझं सर्वांना नम्र आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेनं या कायदेशीर मार्गाने जो आपण आज इथं आलात, निवेदन दिलं, त्याचं मी अ, स्वीकार केलेला आहे आणि योग्य तो अ, तपास तात्काळ होऊन अ, संबंधित जे आरोपी असतील, संशयित आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून योग्य ते शिक्षा देण्याचं काम न्यायव्यवस्था करेल.